काय घातलं गळ्यात? काय अडकवलंस?
परस.
कुणाची घेतली पर्स?
त्या मॅडमची.
आणि पर्स घेऊन कुठं जायचंय?
मार्केटला.
कशाला? हा, कशाला जायचंय?
प्यायला.
काय?
खायला आणते मला.
खायला आणती?
मोठा चिप्साचा पुडा, बिस्किट पुडा मोठा.
आणि पैसे?
पैसे आहेत मला, पैसे.
आणि ते मॅडम रागवते ना.
पैसे आहेत माझ्याकडे ह्या पाऊच मध्ये.
असं आहे का? अजून काय काय आणशील आम्हाला? काय आणशील?
तुम्हाला कांडिंग आणते.
काय?
काय?
कांडिंग.
Cold drink? Cold drink कसलं?
दुसरं बघते का ज्यूस लय मोठा आणि तुम्हाला दोन दोन आणि.
ज्यूस आणशील का?
हा.
अजून काय काय आणशील?
हा.
अजून काय काय आणशील?
भाजीपाला.
भाजीपाला कशाला लागतो?
भाजी करायला.
हा, कोण करीन भाजी?
मी.
हा, येते का भाजी करता?
हा.
अजून काय काय येतं तुला करता?
पोहे.
हा.
कांदा.
अजून? हा, अजून काय येतं?
कांद्याची भाजी बी येते.
कांद्याची भाजी, भाकरी येतात का?
हा.
केवढ्याला करते भाकरी?
घेतलंय की भाकरी करताना.
भाकरी करताना पोळलं होय? दाखव बरं बाई. काय करीत होती तू?
मी भाकरी.
हा, भाकरी करीत होती?
पाणी झाले आता.
पाणी झाले, पण काय करीत होती?
भाकरी ना.
भाकरी?
हा.
आणि कुणी करायला लावलं होतं तुला?
कुणीच नाही, मीच खेळत होते. माझी भाकरीला पीठ घेतलं होतं मम्मीकडून.
मम्मीकडून पीठ घेतलं होतं. काही कुठाने करतीस मग? मग भाकरी कोणाला दिल्या खायला?
मीच खाल्ल्या.
अगं बाई, आम्हाला घेऊन येऊ द्या.
हा.